नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मी ना 4 नंतरचं रुटीन आपल्याबरोबर शेअर करते. मी काल म्हणाले होते की आमचा उद्या वाढदिवस आहे दोघांचा, तर आता थोडीशी खरेदीला जाणार आहोत, काही भाजीपाला आणू आणि संध्याकाळचं जे काही माझं रुटीन आहे ते मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता इथे आधी चहा करते आणि इकडे आलेले आहेत. थांबा थांबा थांबा, खूप थकलो होतो आम्ही दोघं, खूप खूप प्रवास झाला, खूप खूप प्रवास झाला, पण भारी पण वाटलं, खूप छान वाटलं.
हो, खूप खूप जास्त.
मुलीचं कौतुक बघून असं भरून पावल्यासारखं वाटलं आणि त्या आनंदात तो थकवा म्हणजे काहीच नव्हता. आणि आता मस्त सकाळपासून छान आराम केला, व्हिडिओ काही मी आपल्याबरोबर शेअर केला नाही.
हो, येस.
आणि आत्ता 4 नंतरचं रुटीन मी आपल्याबरोबर शेअर करते. मस्त असा चहा ठेवलाय, चहा घेऊ. आणि खैरनार सर काही गिफ्ट देता की काय मला आता बघते मी, वाढदिवसाचं काही गिफ्ट मिळतं का काय बघूया म्हटलं.
येस येस, चला गिफ्ट द्यायचं आहे.
चला मग आपलं पण थोडंफार युट्यूब पेमेंट येतंय, आपण पण थोडंसं घेणार आहोत खैरनार सरांना बरं का गिफ्ट.
येस, चालेल चालेल, चला.
हो.
हो, चलो चलो.
गिफ्ट लेणे खैरनार सर हसताय बरं का.
लहान झालं लहान झालं एकदम लहान.
काय झाली? लहानच आहे मी अजून, आत्ताशी चप्पल पूर्ण झालंय. म्हणजे मला म्हणायचं मी तुमच्यापेक्षा लहानच आहे असं.
हो, लहानच आहे.
हा, म्हणजे मी काय अशी काही लहान एकदम नाही आहे, पण तुमच्यापेक्षा लहान आहे. खैरनार सर म्हटले की तुला गिफ्ट घेऊन देतो आणि गिफ्ट घ्यायला आलो आणि त्यांच्यासाठी हे शूज घेतले, त्यांना आवडले, 50% ऑफ पण होता, घेऊया म्हणे. काय म्हटलं तुम्ही घ्यायला कोणाला आलो?
घ्यायला कोणाला आलं आणि घेतले कोणाला साठीच.
आणि मला बाटाची चप्पल हवी होती पण इथे नव्हती, तर मग आम्ही ना पूर्ण ते कॉलेज रोडकडे तिकडे आहेत ना सगळे शोरूम चप्पल शूजचे, तिथे गेलो मग.
ऑर्डर करके दूँ क्या? डिस्काउंट वगैरह यही क्या फिर?
या शॉपमध्ये पण 50% ऑफ होतं, तर मग मला घ्यायची होती बाटाची चप्पल, तर त्याच्यामुळे मग एकात दोन बसल्या, मग म्हटलं चला घेऊया. त्याही दुकानात खैरनार सरांनीच दिले आणि त्याही दुकानात खैरनार सरांनी स्वतःचे बूट घेतले तिथे पण आणि मला चप्पल घेतले तिथे पण.
मायकल.
तर ना ॲनिव्हर्सरीचंही काही गिफ्ट नव्हतं घेतलेलं आणि आता ह्याचं पण म्हटलं मग वाढदिवस आहे ना, तर वाढदिवसाचं तरी काहीतरी गिफ्ट हवं, तर इथे आम्ही आता चप्पल आणि बुटं घेतले. पुढे मॉलमध्ये आलो आणि मॉलमध्ये घ्यायचे होते कुर्ते, तर कुर्त्यांचं इथे ना एक छान असं शॉप आहे मॉलमध्ये, तर दीदीला मी विचारलं तर तिने मला सांगितलं की तिथे जाऊन घे.
आधीच्या जीवनातल्या आठवणी आहेत, त्यामुळे एकदम खर्च करायला असं पटकन जीव नाही होत. त्यामुळे ना तिथे पण 50% ऑफ होतं आणि इथे पण जिथे मॉलमध्ये आलो तिथे buy one get one free, म्हणजे म्हटलं इथेच आता घेऊया आणि मग घरी जाऊया आणि जास्त आता खरेदी नाही करायची. म्हटलं होतं आपण मॉलमध्ये जातो आणि विचार करून जायला हवं मात्र बरं का, नाही तर काय होतं बघत जातो, टाकत जातो, खरेदी करत जातो, नंतर मात्र बजेट कोलमडतं. त्यामुळे ना आधीच ठरवून घ्यायचं की आपल्याला काय घ्यायचं आहे आणि किती घ्यायचं आहे. आणि आम्ही आमच्या बजेटप्रमाणे इथे मात्र खरेदी केली. मला ना 1000 रुपयात 4 कुर्ते मिळाले, खैरनार सरांना 1000 रुपयात 2 शर्ट मिळाले. आपल्या लेवलने आपली शॉपिंग झाली म्हटलं. इथे निखिल निशाने ना केक पाठवला आमच्यासाठी आणि त्यांचे मित्र आले केक घेऊन घरी.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear friends.
Thank you.
Happy birthday to you.
त्याच्याकडे पण फिरव, तो हॅपी बर्थडे करतोय त्याला. थोडंसं थोडंसं
माझ्याकडे पण फिरू, मला पण व्हिडिओ मध्ये घेऊ.
बस खाऊन घ्या. Thank you.
Thank you.
Thank you.
खूप मस्त आहे रे, पण मला चालत नाही ना खायला.
मस्त.
निखिल विचारत होता तिकडनं व्हिडिओ कॉलवरून की केक आवडला का तुम्हाला? म्हटलं आवडला रे, पण मला चालत नाही. आणि ॲक्च्युली हे ना 5:30 वाजताच येऊन बसले होते 5-6 जणं, पण आम्हीच घरी नव्हतो. मग नंतर दोघं आले, बराच वेळ थांबले. आम्ही 8:30ला घरी आलो ना. नंतर हा महादेव खैरनार सरांची खूप काळजी घेतो. मी पुण्याला असते त्यावेळेस.
काका बाकी.
रसमलाई.
Very nice.
Thank you.
काका झाले 60 वर्षाचे. काका झाले 60 वर्षाचे.
7.
60.
60, 60.
60 वर्षाचे होऊन गेले.
60.
काय बोलता काका?
हो.
अरे बापरे, 60 वर्षाचे होऊन गेले.
आता ते पोरांना.
तुम्ही झाले ना आता 30-30 वर्षाचे.
काय बोलताय?
काय घेऊन आली?
केक घेऊन आली आत्या मामांच्या बर्थडेला आम्ही दोघं.
ते आम्ही एकाच दिवशी साजरा करून घेतो, 1 जूनचा. आणि हा व्हिडिओ 1 जूनचा आहे. रिंकू पुण्याहून ना जरा उशीर आली होती, तर ती सॉरी सॉरी करत होती. एवढ्या लांबून आली, आता उशीर होणारच ना.
रिंकूने ऑप्शन केलं.
केलं तिने, पण ना ती क्लिप नेमकी shoot नाही झाली.
Thank you. You are always welcome.
Thank you, thank you.
चला केक कट करून घेऊ.
तू एक कट कर, मी कट केलं एक.
हात लावा ना, हाताला हात लावा.
Happy birthday to you.
Day to you, happy birthday to you, happy birthday dear माझ्या मामा.
Happy birthday to you. Happy birthday dear आत्या मामा.
Thank you,
Happy
<laughs>
thank you, thank
birthday to
Thank you. Actually आम्हाला ना उद्या सुरतला जायचं आहे लग्नासाठी, तर ते आले म्हणजे इकडनंच जाणार होतो आम्ही सोबत. मुलं अगदी धावपळ करत आले आणि ऑफिस असतं, ऑफिस सुटल्यानंतर बस पकडणं येणं, भरपूर लांबून आले आणि त्यांना ना बर्थडे सापडवायचा होता आमचा, म्हणून थोडेसे मग थोडा उशीर झाला. बर्थडेचे तर आधीच आले ते, म्हणजे 12च्या आतच आले होते, पण तरी तिला वाटत होतं की आपल्याला उशीर झाला आहे. माझ्या भावाला वारून ना आता 9 वर्ष झालेले आहेत. स्ट्रगल करत तिच्या पायावरती उभी राहिलेली आहे. सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि खरंच म्हणजे कौतुकासारखं आहे तिचं सगळं. आणि तिचं जे मागचं जे तिने जे स्ट्रगल केलेलं आहे ना, त्याच्यावर जर एक व्हिडिओ बनवला ना तर तरी तो पुरणार नाही. इतकी ती म्हणजे लाईफमध्ये खूप म्हणजे आयुष्यातून शून्यातून वर कसं यावं हे खरंच तिच्याकडून शिकण्यासारखं आहे. आता हे शैलेश म्हणजे माझे भाची जावाई आणि आपल्याकडे ना भाचीच्या नवऱ्याला मुलगाच समजतात, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता आमचा शैलेश केक भरवतोय.
होतंय सगळीचकडे.
हो, नाशिकमध्ये वाटत नाही पण यावेळेस वाटते.
वाटतं का?
नुसतं ऍक्शन करा थोडीशी.
Thank you.
Thank you.
तुम्ही पण घ्या.
<laughs>
असं यासाठी होती की मला केक चालत नाही, पण आत्या ॲक्शन तर करा म्हणे, आणि जोरजोरात हसायला लागले. तिचे मिस्टर म्हटले ॲक्शन करा आत्या म्हणे फक्त म्हणे. उपवास नाही ना?
नाही. देऊ थोडा एवढं काही नाही.
ये रिंकू.
हो. Thank you.
Thank you, चला thank you.
Thank you. तुम्ही करा मामा आराम, उद्या ड्रायव्हिंग आहे.
Thank you.
हां हो, मी आता आराम करतो. जेवण वगैरे करा आरामशीर, हातपाय धुवा.
हो हो, करते. <laughs>